झटपट पैसे कमवण्यासाठी सेक्स्टॉर्शन हा सायबर गुन्हेगारांचा नवा अड्डा बनत चालला आहे. जगभर या प्रकाराला अनेक जण बळी पडत आहेत. भारतातही सेक्स्टॉर्शनला बळी पडणाऱ्यांची संख्या दिवसागणिक वाढत चालली आहे. यामध्ये किशोरवयीन तरुण, वयोवृद्ध व्यक्तींना टार्गेट केले जात आहे. यामध्ये वयोवृद्धांच्या फसवणुकीचा आकडा थोडा जास्तच आहे. याला टाळण्यासाठी काय करावे जाणून घेऊया आपल्या क्राईम डायरी 302 या यूट्यूब चॅनलवर. ही स्टोरी आणि स्क्रिप्ट आपल्याला उपलब्ध करून दिली आहे मुंबईत राहणाऱ्या रोहित पाटील यांनी. त्यांनी दिलेल्या स्क्रिप्टबद्दल त्यांचे आभार. प्रेक्षकांनो, तुम्हीही आपल्या चॅनलच्या क्राईम डायरी 302 या मेलवरती स्क्रिप्ट लिहून देऊ शकाल किंवा तुम्हाला एखाद्या सत्य घटनेविषयी स्टोरी ऐकायची असल्यास ते देखील मेल बॉक्सवरती किंवा कॉमेंट बॉक्समध्ये, जेणेकरून आम्ही ती सत्य घटना तुमच्यापर्यंत पोहोचवू शकू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे क्राईम डायरी 302 मध्ये. आपण पाहत आहात क्राईम डायरी 302. त्या दिवशी मुंबईत राहणाऱ्या 72 वर्षीय आजोबांना अचानक एक मेसेज प्राप्त झाला. तुम्हाला सेक्स विषयी आकर्षण असल्यास आमची कंपनी तुम्हाला जॉब ऑफर करते. आजोबांचे मुले विदेशात शिकणारे होते. घरी एकटेच असल्याने त्यांनी या आकर्षक जॉबला तात्काळ होकार दिला. तसेच त्यांची आयडेंटिटी कळणार नाही असेही त्यांना सांगण्यात आले. 2-4 दिवसांनी त्या आजोबाला एक व्हिडिओ कॉल आला. त्या कॉलमधील महिला नग्न अवस्थेत त्यांच्यासमोर उभी होती. हा प्रकार पाहून आजोबा अवाक झाले. त्यांचा संयमाचा बांध सुटला. त्यांनीही तिच्यासमोर नग्न होण्यास सुरुवात केली. त्यानंतर अचानक कॉल कट झाला आणि आजोबांना त्या क्रमांकावर एक व्हिडिओ प्राप्त झाला. अवघ्या काही सेकंदाच्या त्या व्हिडिओ ॲपवरती आजोबाचे अश्लील व्हिडिओ होते. त्या भामट्यांनी व्हिडिओ कॉलचे स्क्रीन रेकॉर्डिंग केले होते. त्यांनी आजोबाकडून आता खंडणी उकळण्यास सुरुवात केली. व्हिडिओ नातेवाईकांना पाठविले जाईल असे आजोबांना धमकावण्यात आले. बदनामीच्या भीतीने आजोबांनी त्यांना 5,000 तात्काळ त्यांच्या बँक खात्यामध्ये ऑनलाईन पाठवले. काही दिवसांनी पुन्हा आजोबाला दुसरा संदेश प्राप्त झाला. यात त्यांच्याकडून 15,000 रुपयांची मागणी करण्यात आली. ती देखील मागणी आजोबांनी तात्काळ पूर्ण केली. अशा तऱ्हेने टप्प्याटप्प्याने आजोबांनी त्यांना सुमारे 2.5 लाख रुपये दिले होते. त्यांच्या बँक खात्यातील पैसे आता संपले होते. त्यामुळे आजोबांनी आता मुलांकडून पैशांच्या मागणीची सुरुवात केली. वडिलांना पैशांची इतकी काय गरज लागली याबाबत मुलांना प्रश्न पडला होता. त्यांनी याबाबत वडिलांना विचारले असता आपल्याकडून फ्रॉड झाल्याचं त्यांनी मुलांना सांगितलं. या घटनेनंतर मुलांनी तात्काळ मुंबई पोलिसांना संपर्क साधून या प्रकरणात गुन्हा दाखल केला.
असाच एक प्रकार एका तरुणाबाबत घडला. अचानक त्याच्या व्हॉट्सॲप कॉलवरती व्हिडिओ कॉलचा पॉपअप येऊ लागला. तरुणाने व्हिडिओ कॉल उचलला आणि त्याच्यासमोर एक नग्न अवस्थेतील स्त्री समोर उभी होती. त्या तरुणाने तात्काळ तो व्हिडिओ कॉल बंद केला आणि काही सेकंदातच त्याचा व्हिडिओ त्याला प्राप्त झाला. तरुणाकडून त्यांनी पैशांची मागणी केली. तो तरुण हुशार होता. त्याने त्या मागणीला ठुटकारले आणि त्यांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्या भामट्यांनी कधीही त्या तरुणाला कॉल केला नाही किंवा मेसेज केला नाही. विशेष म्हणजे त्याचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला नाही. या घटनामुळे देशात सुरू असलेला सेक्स्टॉर्शनचा प्रकार पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. हल्ली इंटरनेटच्या युगात जगात कुठल्याही अनोळखी व्यक्तीशी संपर्क करणे सोपे झाले आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून, ऑनलाईन गेमिंग, टेलिग्राम चॅनलच्या आणि डेटिंग ॲपच्या माध्यमातून ओळख वाढविली जाते आणि नंतर मोबाईलची देवाणघेवाण होते. याच माध्यमांचा वापर करून सायबर गुन्हेगार आपला सावज हेरतात. सावजाला गोड बोलून शब्दजंजाळामध्ये अडकविले जाते. मग पुढे फ्लर्टिंग, व्हिडिओ कॉलिंग सुरू होते. मग स्कॅमर तो video call recording, screenshot, video call screen recording करून आपल्या जवळ ठेवतो. एखादा सावज आपल्या गाळाला लागत नसेल तर थेट व्हिडिओ कॉल केला जातो आणि हे सर्व चालू असताना व्हिडिओ कॉलचा स्क्रीन रेकॉर्डिंग चालू ठेवला जातो. आपण व्हिडिओ कॉल कट जरी केला तरी समोरील व्यक्ती ते रेकॉर्डिंग एडिट करून तुम्हाला पाठविते व पैशाची मागणी करते. जर पीडित व्यक्तीने त्यास नकार दिला तर तो व्हिडिओ सोशल मीडिया तसेच इतर वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती अपलोड केला जातो. नातेवाईकांना तो व्हिडिओ पाठवण्याची धमकी दिली जाते. पीडित बदनामीच्या भीतीने पैसे देण्यास सुरुवात करतात, पण स्कॅमर इतक्यावरच थांबत नाही. ते पुन्हा पुन्हा पैशाची मागणी करतात आणि मग यातूनच पीडित व्यक्ती नैराश्यात जातात आणि आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलते. हे प्रकार टाळायचे असेल तर काय खबरदारी घ्याल? कोणत्याही अनोळखी व्यक्तीने तुम्हाला संपर्क साधल्यास किंवा व्हिडिओ कॉल केल्यास तो तात्काळ कट करावा. जर कॉल घ्यायचाच असेल तर प्रथम फ्रंट कॅमेरावर बोट ठेवावे आणि नंतर तो कॉल घ्यावा, जेणेकरून त्या व्हिडिओ कॉलमध्ये तुमचा चेहरा दिसणार नाही. फेसबुक, इंस्टाग्राम यासारख्या ॲपवर तुमचा ID private मोडवर ठेवा. अनोळखी व्यक्तींच्या फ्रेंड रिक्वेस्ट आल्या तर त्या स्वीकारू नका किंवा तो पर्याय बंद करून ठेवा. या प्लॅटफॉर्मवर जरी तुम्हाला मेसेजेस येत असतील, डायरेक्ट व्हिडिओ कॉल आला तर रिप्लाय देऊ नका, त्वरित त्याला ब्लॉक करा. कोणत्याही अनोळखी ईमेलमध्ये कोणतीही लिंक असेल तर तिला क्लिक करू नका. लिंक क्लिक केल्यास तुमचा डेटा हॅक होण्याची भीती आहे. हल्ली चित्रपट डाउनलोड करण्यासाठी वेगवेगळ्या टेलिग्राम चॅनलच्या लिंक येतात. त्या चॅनलवर येणाऱ्या वेगवेगळ्या लिंकमधून आपला डेटा हॅकरकडे जातो. त्यामुळे शक्यतो फ्री चित्रपट डाउनलोड करण्याच्या नादात या चॅनल लिंकशी जॉईन होणे टाळावे. सोशल मीडियावर डेटिंग ॲपची जाहिरात पाहून भुरळून न जाता शक्यतो त्यांचा वापर करणे टाळावे. आणि जरी डेटिंग ॲपचा वापर करायचा आहे तर लॉग इन केल्यावर चॅटिंग करताना तुमची वैयक्तिक माहिती तेथे समोरील व्यक्तीला देऊ नये.
किंवा त्या ॲपच्या व्हिडिओ कॉलच्या भानगडीत पडू नये. असाच प्रकार ऑनलाईन गेमबाबत देखील होतो. ऑनलाईन गेम खेळताना तुम्ही समोरील व्यक्तीबरोबर तुमची कोणतीही माहिती शेअर करू नका. जर तुमच्यासोबत फसवणुकीचा प्रकार घडला असेल तर काय करावे? सर्वप्रथम सर्व मेसेंजर ॲपवर त्या व्यक्तीबरोबर केलेले मेसेजचे स्क्रीनशॉट, फोटो काढून ठेवावे. त्यानंतर कॉल येतील त्याचे रेकॉर्डिंग ठेवावेत. नंतर तुम्ही https://cybercrime.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तक्रार नोंदवावी. जोपर्यंत समोरून तुम्हाला रिप्लाय येत नाही तोपर्यंत पुन्हा तक्रार नोंदवीत राहा. संबंधित खात्याकडून एकदा का रिप्लाय आला की पुढील कारवाईला तात्काळ सुरुवात होईल. सर्वात शेवट आणि महत्त्वाचं, https://stopncii.org या वेबसाईटवर जाऊन क्रिएट your केस या पर्यायावर क्लिक करा. तिथे आपल्याला वेगवेगळे काही फोटो अपलोड करायचे आहे. नंतर ही वेबसाईट फोटोची शहानिशा करून त्या फोटोंशी संबंधित सोशल मीडियावरील सर्व अडल्ट कंटेंट डेटा कायमस्वरूपी डिलीट करते. या वेबसाईटचा फोटो रिमूव्ह रेट 90% इतका आहे. सर्वात शेवटी, सेक्स्टॉर्शनचे बळी फक्त पुरुष वर्गच नाही तर महिला वर्ग देखील पडत आहे. सोशल मीडियावर ID खुले ठेवणे, सतत फोटो अपलोड करत राहणे याचा फटका देखील महिलांना बसतो. स्कॅमर असे फोटो मॉर्फ करून ब्लॅकमेलिंगसाठी ते फोटो वापरतात किंवा एखाद्या अडल्ट वेबसाईटला तो विकला जातो. एकंदरीत सेक्स्टॉर्शनचा फटका सर्वसामान्यांना बसत असल्याने यापासून वाचायचं असेल तर सोशल मीडियावर कोणत्याही अनोळखी व्यक्ती किंवा लिंकवर त्वरित विश्वास न ठेवता ते टाळलेच पाहिजे. तसेच लाईक फॉलोअरच्या नादात सतत फोटो अपलोड करणे देखील टाळले पाहिजे. शेवटी खबरदारी आणि सुरक्षा आपलीच आहे. नमस्कार, क्राईम डायरीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे आभार. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. क्राईम डायरी 302 या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा. आणि तुमची फसवणूक झाली असेल तर नक्की पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तक्रार दाखल करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.